माती चिकण माती अशी माती सुरेख बाई खळगा तो खणावा असा खळगा सुरेख बाई जात ते रोवाव अस जात सुरेख बाई सपिटी काढावी अशी सपिटी सुरेख बाई करंजा कराव्या अशा करंजा सुरेख बाई तबकी ठेवाव्या अस तबक सुरेख बाई शेल्याने झाकाव असा शेला सुरेख बाई पालखी ठेवावा अशी पालखी सुरेख बाई माहेरी धाडावी अस माहेर सुरेख बाई खायाला मिळत अस सासर द्वाड बाई कोंडोनी मारीत अस आजोळ सुरेख बाई खेळाया मिळत. आड बाई आडोणी आडाच पाणी काढोणी आडात पडली सुपारी आमचा भोंडला दुपारी. आड बाई आडोणी आडाच पाणी काढोणी आडात पडली मासोळी आमचा भोंडला संध्याकाळी. आड बाई आडोणी आडाच पाणी काढोणी आडात पडली कात्री आमचा भोंडला रात्री. आड बाई आडोणी आडाच पाणी काढोणी आडात पडला शिंपला आमचा भोंडला संपला. आता खिरापत ओळखा.